नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, यंदा रक्षाबंधनाला बहिणींना संपूर्ण दिवस राखी बांधता येणार, फक्त ही वेळ सांभाळावी. तीन वर्षांनी दुर्मिळ योगायोग जुळून येणार आहे. जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. हिंदू दिनदर्शिकेनुसार यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधनचा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी तुम्ही कोणत्या शुभयोगांमध्ये राखी बांधू शकता, आजच्या व्हिडिओमध्ये ते जाणून घेऊया. हिंदू दिनदर्शिकेनुसार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशभरात रक्षाबंधनाचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जाईल. परंतु यावेळी हा सण खूप खास मानला जात आहे. याचं कारण म्हणजे दरवर्षी नेमकी भद्रा काळाची सावली या सणावर असते. मात्र यंदा सर्व बहीण भावांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे भाऊ बहिणीच्या पवित्र प्रेमाचा सण असलेल्या रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ राहणार नाही. राखी बांधण्यासाठी संपूर्ण दिवस शुभ राहील. बहिणी सकाळपासूनच आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधू शकतात. फक्त अशी कोणती वेळ असेल ज्या वेळेस थोडे सांभाळावे लागेल ते आता जाणून घेऊया. यंदा बहिणींना संपूर्ण दिवस राखी बांधता येणार आहे, मात्र फक्त ही वेळ सांभाळा. ज्योतिषांच्या मते गेल्या तीन वर्षापासून भद्रामुळे राखी बांधण्यासाठी कधी दुपारपर्यंत तर कधी रात्रीपर्यंत वाट पाहावी लागत होती. यावेळी राखी बांधण्यासाठी संपूर्ण दिवस हा शुभ आहे. सहसा भद्रा काळ पौर्णिमेच्या दिवशी असतो. भद्रा काळात शुभ कार्य केले जात नाही. अशा परिस्थितीत गेल्या तीन वर्षापासून रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा स्थितीमुळे राखी बांधण्यासाठी भद्रा समाप्तीची वाट पाहावी लागत होती. यंदा नारळी पौर्णिमा आठ ऑगस्टच्या दिवशी आहे. यावेळी भद्रा काळ आठ आणि नऊ ऑगस्टच्या मध्यरात्रीनंतर म्हणजेच रक्षाबंधनाच्या एक दिवस आधी संपेल, ज्यामुळे नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा संपूर्ण दिवस राखी बांधण्यासाठी शुभ राहील. तीन वर्षांनी असा दुर्मिळ योगायोग आहे. ज्योतिषांच्या मते यावेळी रक्षाबंधनाचा सण अनेक शुभ योगायोगाने साजरा केला जाईल. यावेळी भद्रा राहणार नाही आणि दिवसभर राखी देखील बांधण्यात येईल. या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, श्रावण धनिष्ठा आणि नक्षत्र सौभाग्य या योगासह आनंददायी स्थित वर्धमान योग यांचा अद्भुत संयोग असेल. सूर्य कर्क राशीत आणि चंद्र मकर राशीत. सूर्योदयापासून दुपारपर्यंत सौभाग्य योग देखील आहे. या दुर्मिळ योग संयोगांचा हा दिवस पवित्र आणि फलदायी असणार आहे.
यंदा भद्राचा अंत होण्याची वाट पाहावी लागणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी ग्रहांच्या स्थितीनुसार भद्रा ही सूर्यदेवाची कन्या आणि शनीची बहीण आहे, जी पृथ्वी, पाताळ आणि स्वर्गात राहते. सहसा भद्रा पौर्णिमेच्या उपस्थितीत असते, म्हणून पौर्णिमेला येणाऱ्या सणांमध्ये अनेकदा अडथळे येतात आणि भद्राचा अंत होण्याची देखील आपल्याला वाट पाहावी लागते. जेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते तेव्हा ते अशुभ मानले जाते, तर जेव्हा भद्रा स्वर्ग आणि पाताळात राहते तेव्हा शुभ कामे करता येतात. रक्षाबंधन हा सण भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचा सण असल्याने म्हणूनच या सणात भद्रा दोष स्वीकारला जातो. परंतु यावेळी भद्राची स्थिती एक दिवस आधीच संपणार आहे, त्यामुळे संपूर्ण दिवस हा राखी बांधण्यासाठी शुभ राहणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.